तामन गावात भव्य महिला मेळावा चित्रावाग यांच्या उपस्थित महिलांना सक्षमीकरणाचा संदेश भारतीय जनता पार्टी महिला आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चित्रावाग यांच्या प्रमुख उपस्थित भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले या मेळाव्यात विविध क्षेत्रातील हजारो महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला यावेळी चित्रावाग यांनी महिलांना संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवलेल्या महत्त्वपूर्ण योजना मुलींच्या शिक्षणासाठी घेतलेली पुढाकार उज्ज्वला मातृवंदना बेटी बचाव बेटी पढाव यांसारख्या अनेक कल्याणकारी उल्लेख केला तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेद्वारे महिलांना मोठा आदर मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले नगर परिषद धामणगाव रेल्वे येथील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचा उत्साह पाहता नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचे उमेदवार डॉक्टर अर्चना अडचण रोटे अक्का यांच्या विशेष कौतुक करण्यात आले अर्चना अक्का नगरपरिषद क्षेत्रातील स्वच्छता पाणी पुरवठा आरोग्य महिलांसाठी सुरक्षितता अशा अनेक मूलभूत समस्यांवर निर्भीडपणे काम करून महत्वाकांक्षी योजना राबवणार असल्याचे सांगण्यात आले कार्यक्रमात सर्व पॅनल उमेदवारांना विजय करून अर्चना अक्का यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या वाटचालीला गती देण्याचे आवाहन करण्यात आले धामणगावचा सर्वांगीण विकास हवा असल्यास अर्चना अडचण रोटे व त्यांच्या पॅनल ला निवडून देणे अत्यावश्यक असल्याचेही यावेळी सांगितले गेले विरोधक केवळ टीका करतात मात्र टीका निराधार व फालतू भाषणात नमूद करण्यात आले कार्यक्रमाला आमदार प्रताप यांची विशेष उपस्थिती होती शहर व परिसरातील विविध भागातून महिला मोठ्या संख्येने दाखल झाल्याने मेळावा उत्साहात पार पडला असं आहे की आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत नगर अध्यक्षाचे अर्चना ताई रोठे ज्यांना या नावाने त्या प्रसिद्ध आहेत महिलांमध्ये बरेच वर्ष त्यांच्या सुखात दुःखामध्ये समरस होत आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आज मी सकाळपासून इथं आल्यानंतर एक उत्साहाचं असं वातावरण या ठिकाणी दिसतंय आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अक्कांचा आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबत ज्या वीस नगरसेवक आहेत त्यांना सुद्धा अतिशय चांगले मतदान होईल आणि विजयी विक्रमी मतांनी निवडून येतील ज्यांनी ज्या वेळेला लाडक्या बहिणींचा योजना या ठिकाणी आली राज्यामध्ये आमच्या लाडक्या देवा भाऊने त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी ज्या वेळेला ही योजना आणली ज्यांनी ज्यांनी विरोध केला ते सगळेच आमचे दोडके भाऊ आहेत आणि त्या दोडक्या भाऊंना काय उत्तर द्यायचं आहे हे विधानसभेमध्ये आमच्या सगळ्या ताईंनी दिलेलं आहे त्याचीच पुनरावृत्ती या नगरपालिकांमध्ये सुद्धा होईल हा मला पूर्ण विश्वास आहे थँक्यू